नमस्कार नमस्कार नमस्कार. आपण नेहमीप्रमाणेच आपण एक विषय घेऊन त्याच्यावर चर्चा करतो. तसंच आजचा विषय थोडासा वेगळा आहे, ते म्हणजे मोबाईल मित्र की शत्रू. त्यावर आपल्याकडे दोन गट आहेत. एक म्हणजे एक म्हणजे मित्र म्हण म्हणायचं कोमलताई, ईश्वरी आणि मी स्वतः. दुसरा शत्रू म्हणणारे आहेत साक्षी, प्रयास आणि प्रतीक. तर आपण ऐकून घेऊयात की मित्र कसा आणि शत्रू कसा. सर्वात पहिले मित्र कसा हे आपण ऐकून घेऊयात. कोमलताई.
मोबाईल मित्र का? कारण की आता जग जवळ आलं आहे आणि आपल्याला मोबाईलमधून मोबाईलद्वारे आपल्याला वे वेगवेगळ्या माणसांनासुद्धा बोलता येतं आणि आप आपण इथं असून आपल्याला अमेरिकेतल्या माणसांनासुद्धा बोलता येतं मोबाईलद्वारे. म्हणून मला वाटतं की मोबाईल हा मित्र आहे.
आताच कोमलताईने सांगितलं की मोबाईल मित्र कसा, तर आपल्याला प्रतीक सांगेल की तो शत्रू कसा.
मोबाईल छोट्या मुलांचा मैदानावर खेळण्याचा हक्क घेतला आहे आणि त्या म काही माणसांना मोबाईल मिळालं नाही तर त्याचा ब्रेन त्यांच्या क त्यांच्या कंट्रोलमध्ये न येत नाही व तो तो ते क काय पण करतात. म्हणून मला असं वाटतं की मोबाईल आपला शत्रू आहे.
यानंतर ईश्वरी सांगेल की मोबाईल मित्र कसा काय आहे.
मोबाईल मित्रा का मित्र का? कारण मोबाईलमध्ये आपण काही सर्च करू शकतो, काही क कोणाविषयी माहिती घेऊ शकतो. मागेच आम्ही कर्बोदके यावर आम्ही माहिती घेतली, तेही गुगल गुगल बाबावरून. गुगलवर आपण काही पण सर्च करू शकतो व काही पण माहिती घेऊ शकतो. आणि आपल्याला जर कोणाचा जर पत्ता हवा असेल आणि का आपल्याला जर क रस्ता माहीत नसेल आणि तिथे जायचं असेल तर आपण हे मोबाईलवरून पण पाहू शकतो. आणि म्हणून वाटते की मला मोबाईल आपला मित्र आहे.
आता ईश्वरीने खूप छान माहिती सांगितली. आता प्र प्रयास सांगेल की मोबाईल शत्रू कसा.
मोबाईल मोबाईल शत्रू कारण त्यामुळे लांबच्या माणसाला आपल्याला बोलता येते, पण त्या मोबाईलमुळं आपले जे जवळचे माणसं असतात त्यांना आपण दूर करत आहोत. त्यामुळे मला वाटतं की मोबाईल आपला शत्रू आहे.
मोबाईल मित्र कसा यावर मी मीही माझा म म मत मांडते. आपल्याला जर एखादी माहिती असा म माहिती घ्यायची असेल तर आपण पटकन यूट्यूबवर जातो किंवा जे काही साधन आहे त्याच्यावर जातो आणि आपल्याला जे पण काही माहिती असायला पाहिजे ते आपण ते आपल्याला पटकन मिळते. म्हणून मला असं वाटतं की मोबाईल हा आपला मित्र आहे, कारण की त्याच्यावरून आपल्याला अनेक विषयांची माहिती मिळते. आता आपल्याला साक्षी सांगेल की मोबाईल शत्रू कसा.
मोबाईल हा शत्रू आहे, कारण आता तर मोबाईलवर हेडफोन निघाले आहेत आणि ते लोक घालू घालू जवळचे माणसं जर त्यांना बोलले तरी पण ऐकू येत नाही त्यामुळे. आणि प्रवास करताना माणसं ते हेडफोन घालू हळू गाड्या चालवतात, म्हणून त्यामुळे अपघात होतो. म्हणून हा मोबाईल मला वाटते की मोबाईल वाईट आहे.
आता आपण दुसऱ्या फेरीमध्ये पाहणार आहोत की कोमलताईचं काय मत आहे.
आपल्याला आपल्याला जर मोबाईल आपण जर मोबाईलमधून जर आपल्याला दुसऱ्यांना जर काही कळवायचं असेल, आपल्यामध्ये जर रिचार्ज नसेल तरी आपण व्हॉट्सअपद्वारे ते आपल्याला आपण दुसऱ्यांना आपल्याला काय मत मांडायचं आहे ते सुद्धा त्यांना सांगू शकतो. आणि मोबाईलमधून आपल्याला ह्या वेगवेगळ्या झाडाची सुद्धा माहिती कळते. आपल्याला जर एखा आपल्याला जर भाषण घ्यायचं असेल, जर आपल्याकडे तो भाषणाचा पुस्तकच नसेल तरीसुद्धा आपण मोबाईलमध्ये सर्च केल्यानंतर ते भाषणसुद्धा आपल्याला आपल्याला कळतं. आणि वे आपल्याला जर जेव्हा आपले गुरुजी जेव्हा त्यांनासुद्धा एखाद्या गोष्टीची माहीतच नसेल, खूपच अवघड असेल तरी ते गुरुजी आपल्याला मोबाईलमधून सुद्धा सांगू शकतात. आणि आपल्याला जर एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी जर आपण आपल्याला जर मोबाईल मोबाईलचा आपले गुरुजी जेव्हा आपले व्हिडिओ काढतात तेव्हा ते सुद्धा मोबाईलद्वारेच व्हिडिओ काढतात आणि म्हणून मोबाईल हा मला वाटतो की चांगला आहे.
आता आपल्याला प्रतीक त्याचे मत सांगते.
मोबाईल कोमलताईंनी आता जरी मोबाईलला मित्र मानले असेल तरी पण मला शत्रू वाटतो, कारण मोबाईलमुळे खूप मोबाईलचे टावर असतात ना, त्या त्यातून चिमणी खूप सारी म मरत आहे व त्यातून आपल्या म्हणजे सजी सजीवात एक साखळी तुटली तर पूर्ण म्हणजे साखळी तर एक पण तुटला तर तो साखळी बिघडते. तर तसंच जसं चिमणी आता तू मरत आहे तसं टावऱ्यामुळे मुळे खूप खूप सारे चिमणी आता मेले आहेत. आणि जेव्हा पण आपण उठतो तेव्हा आपल्याला च उठ पहिले आपण उठताना आपण चिमणीमुळेच आपण उठायचो, पण आता आपल्याला अलाराम लावायचा आहे लावायला लागायले व व आता पण मुले गे म मोबाईलमध्ये गेम असतात ना, त्यातून खूप सारे मुले पागल झाले होते आहेत. व मागच्या वेळेस खूप सारे बातमी येत होती की छोट्या मुले ग गेम मुले गेममुळे पागल झाले होते व त्या त्यांचं ब त्यांचं ब्रेन त्यांच्या कामामध्ये नव्हता व ते ते मोबाईल मोबाईलमुळे पागल झाले होते. म्हणून मला असं वाटतं की श मोबाईल हा शत्रू आहे.
आता ईश्वरी मोबाईल मित्र कसा आहे ते सांगेल.
आत्ताच प्रतीकनं म्हणलं की मोबाईलचं मोब एक मुलगी मोबाईलचं जास्त वापर केल्याने त्याचं ब्रेन खराब झाला. तर आपण मोबाईलचा कमी प्रमाणात वापर केला तर तो आपला मित्रच आहे ना. कारण की दहावीचा अभ्यास पण मोबाईलवर घरी ब घरी बसताच होऊ शकतो. सर्व काही घरी बसताच होऊ शकतो. आणि मोबाईलमध्ये आपण दूरच्या माणसांना फोनही लावू शकतो, त्यांच्याशी गप्पा गोष्टी होतात. आणि काही जर काम जर आपल्याला सांगायचं असेल तर ते आपण व्हॉट्सअपद्वारे लगेच सांगू शकतो. आणि काही आपण आठवणी मोबाईलमध्ये ठेवू शकतो. जसं की काही म्हणजे आपले मित्र आपल्या आम आपली सातवी झाली की आपण दूर जाणार. आपले मित्रांचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये आपण ठेवू शकतो. आपले काही व्हिडिओ असेल, आपले काही आन आनंदाचे प्रसंग असतील, हे आपण मोबाईलमध्ये ठेवू शकतो. मला मोबाईल हा मित्र वाटतो, कारण त्यामुळे आपलं खूप का खूप काही काम सोपं झालं आहे. आणि आता तंत्रज्ञान खूप पुढं गेलं आहे आणि मोबाईल हा निघाला आहे. तर मोबाईल मोबाईलवर आपण खोटं नाही बोलायला पाहिजे. तर जास्त तर मोबाईलचा आपण वापर थोड्या प्रमाणातच केलं केलं पाहिजे आणि तेही चांगल्यासाठीच केलं पाहिजे. आता बघा, आप आपल्याला कोणी पैसे पाठवू शकतो, आपण कोणाला पैसे देऊ शकतो. तास दोन दिवसाचं, तासाभराचं काम फक्त एका क्षणात होत आहे. जग किती पुढं गेलं आहे, किती मोठं काम करत आहे हे म म्हणून मला मोबाईल हा मित्र वाटतो. आणि एक तर सांगायचंच राहिलं की आपण मोबाईलवर काही करू शकतो. आपल्याला जर काही जर अडचण असेल तर ते आपण फोनाद्वारे लवकरच दुसऱ्यांना कळवू शकतो. आधीच्या आधीच्या माणसे माणसांना पाठवून दुसऱ्यांना काहीतरी निमंत्रण म्हणजे काही जर कार्यक्रम असेल तर त्याचे द्यायचे. आता तर आपण लगेच फोन लावून दुसऱ्यांना सांगू शकतो. व तर आपण मोबाईलचं जास्त तर वापर केला नाही पाहिजे व चांगल्यासाठी केला पाहिजे. आणि काहींना गाणे आवडतात, सुरेल गाणे आवडतात, संगीत आवडतात, म्हणजे काही वाद्य आवडतात, तर ते ते आपण मोबाईलवर ऐकू शकतो व त्यामुळे आपलं आपलं शरीर त तंदुरुस्त होतं. धन्यवाद.
आता प्रयास सांगेल.
मोबाईल क मागच्या ज्या काळात मोबाईल नव्हता त्या काळामध्ये लोक लवकर उठायचे, सगळे कामं पटपट करायचे व हुशारी हुशारीनं काम करायचे. पण आत्ताच्या काळामध्ये मोबाईल आलं तर लोक लंगूपुंगू झाले आहेत व ते लंगडेसारखं करत आहेत, आळशी झाले आहेत, कोणतंच काम उठून करत नाही, सगळं मोबाईलच्याच भरोश्यावर आहेत. व त्यामुळे मोबाईलमुळे जसं प्रतीक म्हणाला की बाहेर मुलं जाऊन खेळत नाही आहेत मैदानावर, त्यामुळे ते आळशी होत आहे, ते खरंच आहे. व सोबत त्यांच्या टावरामुळे पक्षी बी मरत आहे. व सोबत जेव्हा जी लहान मुलं जी जेव्हा त्यांना ज जोपर्यंत त्यांना मोबाईल भेटत नाही तोपर्यंत ते मोबाईल बघतात व अतिशय मोबाईल बघल्यामुळे मोबाईल बघितल्यामुळे ते जी मोबाईल आहे त्याची बॅटरी फुटून लहान मुलांना धोका बी होऊ शकतो व डोळे त्यांचे आंधळे बी होऊ शकते. व साक्षी जशी म्हणाली की मोबाईलसाठी आता हेडफोन आले, ते मोठ्याने ऐकतात, त्यामुळे ॲक्सिडेंट बी होते. पण त्यासोबतच ते जेव्हा ते जेव्हा मोठ्याने ऐकतात तेव्हा ते बहिरेही होतात.
यानंतर मी माझं स्वतःचं मत मांडते. मित्रांनो, मो मोबाईल हा आपला मित्र आहे. बघा, पूर्वी पूर्वीच्या काळी जे पण काही काम असायचे त्यांना फार वेळ लागायचा, पण आता आताच्या काळात पूर्ण काम एका क्षणात होत आहे. म्हणजे की त्यांना जास्त वेळ पण लागत नाही आणि आपलं काम पण होतं. आपलं जर एखाद्या वेळेस अपघात झालं तर आपण पटकन कोणाला तरी फोन लावून पैसे मागू शकतो किंवा किंवा त्यांना आपली आपली मदत करायला सांगू शकतो. हे बघा मित्रांनो, जर मोबाईल नसता तर काय झालं असतं, तर आप आपण तिथेच पडलो असतो आणि आपण कुणाला सांगितलं पण नसतं. म्हणून मोबाईल हे आपला मित्रच आहे. या यानंतर साक्षी साक्षी त्याचे मत मांडेल.
हा नको की ए आयमुळे
मोबाईल हा वाईट आहे, कारण त्यामुळे डी जे मोठे मोठे डी जे निघाले आहेत आणि लोकांना कानाचा प्रॉब कानाची कानाचे प्रॉब्लेम होत आहेत म्हणून आणि आणि ध्वनी प्रदूषण वाढ होत आहेत आणि मी आणि त्यामुळे ॲटॅकचं ॲटॅक येत आहेत लोकांना जास्त प्रमाणात. खूप मोला मो खूप माणसांना ॲटॅक आलेला आहे. आता तर ए I A I पण आला आहे आणि जर ए आयचं ए आयमध्ये काही जर गडबड झाली तर कसं? म्हणून म्हणून मी म्हणाले की मोबाईल हा शत्रू आहे आणि आता त्यामुळे मुलं ग्राउंडमध्ये ज न जाता घरीच मोबाईल पाहत आहेत. आणि पहिलीच्या काळी पहिलीच्या काळी मा बाया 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 पूजापाठ असे मनानं करत आहे करतात आणि मोबाईल आल्यामुळे ते पूजापाठ आता हेडफोन घालून मोबाईलवर लावून ऐकून करत आहेत. मला खूप वाईट वाटत आहे की असं कशाला. आणि आणि मो आता तर बा लहान मुलांकडं पण मोबाईल आले आहेत. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे दोन गटामध्ये मोबाईल मित्र मानणारा एक गट आणि मित्र शत्रू मानणारा एक गट होता. यामध्ये आणखी प्रतीकला एक गोष्ट बोलायची राहून गेली, तो प्रतीक बोलतोय.
म्हणजे ए आयमुळे खूप साऱ्या नोकऱ्यांच्या जागा ए आय घेतला आहे व ईश्वरींनी सांगितलं की दहावीचा अभ्यास आपण घरी बसून करू शकतो. पण काय काय माहीत आपण एक मा माणसं ड डॉक्टर घेण्यासाठी मोबाईलवरून अभ्यास केला आणि त्यांनी त्या त्याला ऑपरेशन करायचं होतं तर काय माहीत माणूस मरूही शकतो असं.
ओके, हां, तुम्हाला काही सांगायचं?
जसं ईश्वरी म्हणाले की आपण जर शाळेमध्ये जाऊन मोबाईलवर सगळं करू शकतो, तर तो माणूस आळशी बी होईल व शाळेमध्ये ते जे म्हणजे आपल्याला मस्त शिकता येते, समजून घेता येते, तसं मोबाईलवर समजून घेता येणार नाही.
हो, म्हणजे ऑनलाईन नाही आवडणार तुम्हाला. हां,
मोबाईलमुळे मुली मुलांचे वडील मुलं म्हणालेत की मला मोबाईलच हवा आहे म्हणून मुला मुलांचे वडील त्यांना न शिकवता त्या ते जेव्हा शेतात काम करत आहेत ते सगळे पैसे त्यांना मोबाईल घेण्यासाठी देत आहेत.
ओके, खर्च होत आहे मोबाईलवर. हां,
म्हणजे लहान मुले त्या त्यांच्या वडिलांकडून नवं मोबाईल माग मागत आहे मागत आहे व जेव्हा वडील त्यांना ते देत नाही तेव्हा क मुले त्यांच्या ब ते ते त्याच्या वडिला पण वडिलाच्या डोक्यावर व दगड घालून मारले.
हो, अशा घटना समाजात घडत आहेत असं यांचं मत आहे. तर मोबाईल शत्रू असं म्हटलंय. आता तुम्हाला मित्रमध्ये आणखी काही सांगायचं राहिलं असेल तर तुमच्यासाठी संधी.
हे बघा, आपण मोबाईल मोबाईलला मित्र मानलं पाहिजे, कारण आपल्याला घरी बसूनच ऑनलाईन खरेदी करू क आपल्याला ऑनलाईन ऑनलाईन खरेदी क करता येते. हे म्हणजे आपल्याला काही काही काम जर असेल तर ते आपल्याला पटकन मागवता येते, काही जर वस्तू लागत असेल तर.
आणि आता आपल्याला जे पण काही घराची वस्तू असो या कोणत्याही वस्तू असो, ते आपल्याला पटकन ऑनलाईनवर दिसतात व त्याची डिलिव्हरी पण आपल्याला होते. मग ते श शहरात असो या खेडेगावात, पण त्याची डिलिव्हरी तर होते.
ओके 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 आपण यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया, हात वर करून टाळ्या वाजवूया. यांनी या आपल्या दोन्ही मित्र गटांनी आपापली बाजू मांडली आहे. तर तुमच्यापैकी कोणाला याविषयी आणखी काही मुद्दे राहिले आहेत? अं, मोबाईल मित्र आहे असे म्हणणाऱ्यांनी हात वर करा. मोबाईल आपला मित्र आहे असे ज्यांना वाटतं ते हात वर करा. मोबाईल आपला मित्र आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात. आणि आता मोबाईल आपला शत्रू आहे असे म्हणणाऱ्यांनी हात वर करा.
आमचे जास्त आहे.
बर. आणि आता दोन्हीपैकी काहीच नाही, आम्हाला दोन्हीमध्ये सारखंच आहे, शत्रू बी आहे आणि मित्र बी आहे अशा म्हणणाऱ्याने हात वर करा. हा, बघा, आपल्या मित्रांचा म्हणजे जनतेचा कौल असा आहे की बाबा ना मित्र ना शत्रू दोन्ही आहेत. जर त्याचा वापर चांगला केला तर मित्र, त्याचा वापर वाईट केला, जास्त वापर केला तर शत्रू. असाच ना? हा, तुम्हा सर्वांचं मत असं आहे असं गृहीत धरूया. आणि आजची ही चर्चा अतिशय छान पद्धतीनं झाली. तरीही आणखी काहीतरी यांचे शत्रू म्हणणाऱ्यांचा हात वरच आहे. हा,
मुलं त्यांच्या वडिलांना धमक्या देत आहेत की मला मोबाईलच हवा आहे, नाहीतर मी माझा जीव जीव देईल असं म्हणत आहेत. म्हणून वडील घाबरून घाबरून त्यांना मोबाईल द्यावा लागेल लागणार.
हो हो, ही खरी खरी ही फारच भयानक गोष्ट आहे साक्षीनं सांगितलेली, अं, म्हणून शत्रू वाटतो. हा,
मोबाईलमुळे म छोटे मुलं पुस्तक वा वाचत नाही व त्यातून त्याला त्यांना जास्त ज्ञान मिळालं नाही.
ओके ओके. पुस्तक वाचत नाहीत म्हणून त्यांना अं, मोबाईलचं वरवरचं नॉलेज मिळतंय असं त्याचं म्हणणं आहे. बरं, हां, तुम्ही आणखी चांगलं काहीतरी सांगताय. हां,
अ, जर जर कुणा कुणी अपंग असेल किंवा त्यांना लिहिता येत नाही आहे किंवा त्यांना डोळेच नाही आहेत, तर त्यांना मोबाईलवरून ते ऐकतात व ते पूर्ण पाठ करतात, कविता असो या कोणतेही प्रश्न उत्तर.
वा, म्हणजे तुम्ही त्याचा फायदा पण सांगितला. गुड. तुम्ही
आपल्याला काही लेखही वाचता येतं मोबाईलवरून.
हां, अनेक लेखही वाचता येतात दुसऱ्या देशातील पण. ओके
आपल्याला जर एखादे पुस्तक मागवायचे असेल आणि ते आपल्या जवळ असेल असलेच नाही आणि दुसऱ्या देशामध्ये किंवा दुसऱ्या आपण इथे खेड्यामध्ये तर शहरामध्ये असेल तरी आपण मोबाईलवरून ते मागवू शकतो.
Okay okay. बघा, दोन्ही गट अगदी राहू राहू त्यांना आठवतंय. अं, चांगला फायदा पण सांगतायत ही अं, आपलं कोमल, ईश्वरी आणि कल्याणीचा गट, आणि दुसऱ्या बाजूला शत्रू म्हणणारा जो गट आहे, अं, प्रतीक, प्रयास आणि अं, साक्षी. आणखी तुमच्या हातवर आहेत. हां,
मोबाईल मो मोबाईलमुळे मुलं मुलं म्हणजे मोबाईलवर लिहित आहेत आणि त्या मोबाईलवर लिहित आहेत म्हणून त्यांना जेव्हा ऑन the spot लिहायला सांगत आहेत तेव्हा अक्षर काहीच सुधारत नाही.
हा, अक्षर चांगलं येत नाही, सुचत नाहीये. हां,
जे माणसाचे जे वाईफ असतात ते त्यांना जर स्वयंपाक येत नसेल तर ते ते आपल्या आईवडिलांकडून न शिकता मोबाईल बघूनच करतात व ते जे बनवतात ते खराब बी बनतात.
खराब बी होतं. हां,
मोबाईलमुळे खूप सा खूप सारे माणसं मो दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये हॅक करत आहे.
मोबाईल हॅक करत आहेत आणि अं, अशा घटना घडत आहेत की दुसऱ्याच्या अकाउंटवरले पैसे वगैरे चोरतात, असं हॅकरचे सुद्धा गोष्ट घडत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चर्चेच्या विषयामध्ये आज मोबाईल शत्रू की मित्र यावर आपली अतिशय सुंदर अशी चर्चा या ठिकाणी घडली आणि तुम्ही सगळ्यांनी यामध्ये सहभागी झालात. मला फार छान वाटलं, आनंद वाटला. नक्कीच ही चर्चा आपल्या सर्वांना आवडली असेल. आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि असंच पुढच्या चर्चेच्या वेळी आपण भेटणार आहोत. तोपर्यंत आपण थांबूया.